मला दांडा झेपत नाही.
चल
हा तूच काढ, मला दांडा नाही झेपत.
काय कुठचा पिकलाय पण?
तिकडचे दोन पिकले आहेत. हे बघा
हो, आमचे रामफळ धरलेले आहेत. रामफळ आहेत ना?
रामफळ.
हा,
होय तर ते बघा तिकडे दोन पिकले आहे. तू काढ घे, मला दांडा नाही झेपत आहे. दे
तिथपर्यंत काठी थोडी पोचणार आहे.
तिथे जाव्या पुढे. हे बघा रामफळ, आता कच्चे आहे, दोन पिकले आहे, ते गुलाबी झाले. खाली उभी राहू का? ते थोडा कच्चा वाटतोय ना मग खालून.
कुठचा?
तोच तोच पण पिकणार, तू खाली काढ, नाहीतर काय होईल. माकडं ठेवत नाही आमच्याकडे, माकड खाऊन टाकेल. थांब मी त्या बाजूला जाते. हे बघा दिसले, कपाळावर पाडशील. हळू हळू हळू,
ओ,
पडू नको पाडू नको.
त्याच्यासोबत एक छोटा पण आला.
हम्म मग आता काय करेल,
अरे
थांब हळू लागेल.
एवढा खालती येऊन आता.
हे बघा रामफळ मम्मी पिकलाय बघ. पिकला म्हणजे अर्धा कच्चा आहे, गुलाबी झाला आहे ना, म्हणजे तो पिकला. अजून एक दिसतोय वरती, तो पिंक झालाय बघ, तो काढ.
अरे ती काठी लूज झाली आणि ती काठी पोचणार पण नाही तिथे.
मग आता तो कसा काढेल?
तो माकडा काढेल.
माकडं नुसती रोज येऊन येऊन खातात म्हणून बोलली काढ, अर्ध कच्च चालेल, तांदळात ठेवूया ना, अर्धा कच्चा चालेल.
तू दिसली नाही त्याच्यात, ते तिकडचं दिसलं.
बघूया, तेच नाही ना कळत. वा शॉट आला की नाही.
बघितलं ना, म्हणून मी संध्याकाळी खेळायला जातो.
कॅच क्रिकेट दाखव. हा हा तरी पिक्का आहे. हो हा पिक्का आहे. चला बाकीचे कच्चे आहे. आता रोज एक एक तरी काढ. आईला दाखवेल तर आई खुश होईल.
थांब
आई आता आंघोळीला गेली. काय चलो आता ना जाम काढूया ना.
चल.
ते पण ते बघ दाखवते, माकडनी खाल्ले. मी तुला कधीची सांगत होती ना.
हम्म. म्हणजे तिकडचे जंगलातले माकड खातात म्हणून काढायचे आणि घरातले माकडं खाणार.
म्हणजे आपण आपण ते माकड आहे.
<laughs>
हे बघ ते बघ, ते खाल्लेले दिसत आहे, ते माकडनीच खाल्ले आहे ना.
हम्म, किती पडले आहेत बघ.
हे पिक्के आहे बघ, गुलाबी झाले.
हम्म.
काढू ते.
काढ ना,
ते फक्त शेवटचे राहायला देते, ते कच्चे वाटते. अख्खं झुमखच काढते. हे कच्चे आहे.
कच्चे नको काढू, बस झाले ते.
हा ते वाईट.
तुम्हाला खाय खाऊन झ संपतील ना, झेपतील तेवढेच काढा. हां
हा नाही हे नाही काढत, कच्चे आहे. काय समथिंग तेवढे. हे बघ हे सगळे ना, हे बघ
हा म्हणजे तुम्हाला संपतील तेवढे काढा,
खाऊन खाऊन. हा बघ काय करतोय माऊ, काय करते दोघांना.
तुम्हाला दोघांना.
अजून तिथं भरपूर लागले.
चल
हे बघ वरती पण आहे. हे ठेवते. चल बरं जातो जातो ना.
लिंबू
लिंबू कच्ची आहे.
दाखवूया चल आपण. आमच्याकडे काय काय आम्ही <clears throat>
त्या दिवशी त्या दिवशी <laughs> ते नको.
त्या दिवशी काय पडलेलं
एक पिकला ना तो पडला.
कुठे आहेत.
हे बघ लिंबू सगळीकडे हाय छोटे छोटे.
आणि लग्न झाल्याच्या नंतर या सगळ्याची काळजी मयुरी घेता, पाणी वगैरे घालूचा.
पाणी बिणी टाकायला. ए माऊ
आणि काय आणि काय आहे तुझ्याकडे तुझ्या बागेत?
कारेला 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 काय बोलतात, कारली, ते पण लागली आहे.
का कारली आणि आणि
ते मग दाखवते. आणि मिरची मिरची लाव टोमॅटो लावले पण टोमॅटो आले नाही. मला वाटतं ते झाड झालं नाही झाड. मिरची लागली आहे, ती मिरची पण दाखवते मग. ए सोनू, ही लोळून लोळून काळी होते तू. आता हा खेळणार आहे त्याच्याबरोबर.
हा बघा, बघा आता
आमच्याकडे कढीपत्ता पण खूप आहे, सगळीकडे कढीपत्ते आहे. अरे मारलं ब फट एक शॉट. <laughs> चापली तुला मारू का?
ते अनानसचं गेलं ना, ते अनानसच होतं काय बंटी? हा, ते वरचं मला वाटतं माकडाने काढलं असेल, ते अजून वर आलं नाही. इथे काय माहित. छोटुडी. चल, हे बघा, हे मिरचीचं झाड झालं ना, किती एक दोन महिने झाले लावलेलं, एवढं मोठं झालं. ही बघा मिरची, इथे भरपूर आहे, म्हणजे थोडी मोठी होईल ना मग काढेल.
हम्म. आणि
आणि ना इथे कारेली पण लावली, ती दोन कारेली धरली आहे, काढते आता, नाही तर परत पिवळी होणार. नको, वाईट आहे अजून, ठेवते एक दोन दिवस. आणि इथे पेरूचं झाड लावलंय, पण नाही, पंधरा वीस दिवस झाले पेरू लावलाय.
पेरू नाही ना आला अजून त्याला.
आता ते बघू कधी येणार. तीन वर्षात होते ना मोठं झाड, के तीन.
लगेच होणार, तीन वर्षां पकडतात, पण ह्याला आत्ता पण पकडू शकतात, असं काय नाही. पुढच्या वर्षी पकडणार ह्याला.
चला, हे बघ चिकू बिकू सगळं आहे आमच्या इथे, एवढा छोटासा जागात ना. <laughs> चिकू, सीताफळ,
हम्म. हम्म. काय काय एवढ्याशा जागेत?
चिकू, सीताफळ, परत हे लिंबू, हे कारली, मिरची, अळू, अळूच्या पण आहे, हळद आहे, हा, आणि कढीपत्ता सगळं आहे.
हळ हळद, परत हे
हळद आत हम्म हा ती चार ती पाच हळद आता आपण काढूया दोन तीन दिवसात.
पाती, पात, चहा पात.
एप्रिल झाला, मार्च मध्ये काढायला हवी होती.
चला.
ऋतिक रोशन आहे आमच्याकडे, दाखव ना सगळ्यांना.
<laughs>
आत्ता बघितलंय बघ, जाम पडताय.
ए ए बाबू दाखव, ये ये दाखव, इकडे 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 इकडे.
हा मी पकडू का?
हा पकड पकड. <laughs> आत्ता बघितलं आपण ना.
किती झालं दोन तीन महिने आणि आता बघितलं तर बघ तो बघ, हळद हाच खातोय, चोर आहे चोर. बाबू ये.
खाली ठेव.
हा बघा, हे बघ, याला दोन अंगठे. ए दोन्ही कडे कोणती, दोन्ही पायाला दोन आहे. <laughs> आता मला काय माहित
कसे ते
त्याचा एक काढूक होतो फणस.
काय. हो काढूया.
कोणतं तुमचं पिकलो हा?
हा बंटी,
हिरवा भाजी का भाजी
भाजी.
भाजी आम्हाला करायची, आम्ही दोघे भाजी करायची.
होई.
मला आजी शिकवणार भाजी.
मग मी मुंबईत जातले.
तोपर्यंत तू आम्हाला काढून दे.
आता फोन बिनलो
मी काल विसरली.
संध्याकाळी काढून दे, दुपारी.
चार दिवसात पण जाईल.
संध्याकाळी काढूया ना, उद्या भाजी करूया, चालेल? या आम्हाला संध्याकाळी काढून दे.
असा पत्ता पण
हम्म.
काल सांगणारच होती.
गावणार नाही आणि असा पण नाही.
त्यांच्या रामफळ आणि जाम काढले.
चेकअप करून घे.
कोणी
हे बघा, सकाळी मन बंटीने काढले, नाहीतर माकड ठेवणार नाही. हे बघा थोडे पिकले ना म्हणून काढून घेतले.
ठेवलं ठेवलं बरं खाऊया.
खावा हे जाम घ्या एक, हे पिकू दे मग खाऊया.
बरोबर आहे.
कसं आहे, गोड आहे बघा,
असं नाही येत काय बघ.
ते खावा.
गोड तर हात आता ह्या गादा खातो बघ.
दात कुठे आहे खायला?
अगो
ई करा, ई ई.
दात ते
मग त्याला दात हवे ना.
ह्याका दात किती मी खाते कुठे
हम्म
कापत नाही काय.
मी खाऊ.
आता ठेवलं.
असे हिरवे पण येतात नाही, हिरवा कलरचे पण येतात ना.
हा होय.
हे गुलाबी आणि हिरवे दोन येतात ना.
ही पिकल्या का नाही ला हे असे बाजार
मी बाजारात तर हिरवे बघते.
हो ते बाजारात हिरी आहे सगळं आमच्या हे माझे भाऊ असतात.
विकत घेण्यापेक्षा आमच्याकडे मस्त आहे ना.
मी खरं नाही हे मुंबईत सगळे हे नारळ बिरळ काही माझ्या कोण होते असं ते माझं मिळून कसाल का कोम येले काय माका दे नारळ बुजा तिया लाव नारळ हे कोम येत तेवढे तुका देते तिया.
चला मग बोला, आधी खावा.
पण त्यांना माका लय मदत केल्या माझ्या मेवण्या. घराक सामान सामान बारी सकट बांधून बनवून
चला बाय करा, बाय. जाम कसे आहे, मस्त आहे सांगा.
जाम बढिया मस्त पैकी.
असं असं काय लोकांना जाऊक सांगतं, बाय करा. <laughs>